श्री स्वामी समर्थ. तर swamiचा आलेला प्रचंड असा अनुभव कोरोनाच्या काळामध्ये एका दादाला खूप असा मोठा अनुभव आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्या दादाने काय केलं, एकदा मंदिरातून एक स्वामींची पितळी मूर्ती घेतली आणि घरी गेले. रोज देवाची आंघोळ, टिळा आणि अगरबत्ती, दिवा असं ते करत असायचे, पण नेमकी सेवा कशी करायची हे त्यांना माहिती नव्हतं. हळूहळू ते केंद्रात पण जायला लागले, पण केंद्रात गेल्यावर कोणाला विचारायचं हे त्यांना, कारण कोण ओळखीचं नसायचं, त्याच्यामुळे आपण कोणाला विचारणार असं त्यांच्या मनात यायला लागलं. एकदा केंद्रामध्ये गेले तेव्हा तिथे पुस्तकं होती विकण्यासाठी ठेवलेली, तर त्यांनी सहज नजर टाकली आणि तिथे गेले. तर त्या पुस्तकांमध्ये खूप पुस्तकं पाहिली त्यांनी आणि त्या पुस्तकामध्ये एक पुस्तक त्यांना दृष्टीस आलं की त्याच्यावर लिहिलं होतं की नित्यसेवा. ते पुस्तक विकत घ्यायची त्यांची इच्छा झाली, कारण त्या पुस्तकामध्ये आरत्या होत्या, अध्याय होते. तेवढ्यात एक स्वामी भक्त त्यांना म्हणाले घरी आल्यावर की तुम्ही स्वामींची मूर्ती का आणली, तुम्हाला माहिती आहे का याचे नियम खूप कठीण असतात आणि त्याऐवजी तुम्ही एखादी स्वामींची प्रतिमा आणायला पाहिजे होती. तुम्ही लवकरात लवकर स्वामींची एखादी प्रतिमा आणा आणि ह्या मूर्तीचं विसर्जन करा, असं ते स्वामी भक्त स्वतः ह्या दादांना म्हणू लागले. एकतर ही मूर्ती देवळात ठेवा किंवा एखाद्या वाहत्या पाण्यात विसर्जित करा. पण ह्या दादांनी काय केलं, त्या स्वामी भक्तांचं ऐकलं नाही. त्याच्यानंतर त्यांना खूप टेन्शन आलं, त्यांचं कुटुंब सगळं त्या विचारामध्ये एकदम टेन्शनमध्येच गेलं, त्या तो विचार करू लागलं. आणि मग दादांनी काय केलं, परत केंद्रामध्ये गेले. केंद्रात गेल्यावर त्या दिवशी नेमका गुरुवार होता आणि त्या दिवशी स्वामी भक्तांसाठी प्रश्न उत्तरे असं चालू होतं. केंद्रात असलेल्या एका सेवेकऱ्या दादाला ह्या दादांनी त्यांच्या मनातली इच्छा बोलून दाखवली किंवा प्रश्न जो काय होता तो बोलून दाखवला. ते म्हणाले की मला एका स्वामी भक्ताने असं सांगितलं आहे की मूर्ती घरात ठेवू नको, एखादी प्रतिमा आण. तर ते समोरचे दादा काय म्हणाले की आपण आपल्या बापाला घराच्या बाहेर काढतो का, नाही ना, मग तुम्ही का मूर्ती घरात न ठेवण्याचा विचार करता आहात? तुम्ही जर फक्त अगरबत्ती किंवा दिवा, स्वामींना आंघोळ म्हणजेच थोडक्यात अभिषेक असं जरी केलं तरी बास, तेवढी जरी सेवा केली तरी स्वामींना ती प्रिय आहे. जर स्वामींनाच तुमच्या घरी यायची इच्छा असेल तर तिथे तुमचं आमचं काय चालणार? हे सगळं जे घडतं आहे ते स्वामींच्या इच्छेनेच घडत आहे.
त्याच दिवसापासून स्वामी त्या दादांकडून आणि त्या परि त्यांच्या परिवाराकडून हळूहळू सेवा करून घ्यायला लागले. तर त्या सेवांमध्ये तारक मंत्र, स्वामींचा मंत्र अशा अनेक कित्येक तरी सेवा स्वामी त्यांच्याकडून करून घेऊ लागले. न चुकता त्या दादांच्या फॅमिली सगळ्या सेवा हे करू लागली आणि दर गुरुवारी स्वामींची ओढ लागली आणि ते दादा मंदिरात जायला लागले. पण अचानक सगळं चांगलं असताना त्या कुटुंबावरती एक संकट आलं आणि तिथून पुढे खरी परीक्षा सुरू झाली. लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये सगळीकडे कोरोनाचं थैमान पसरलं होतं आणि त्याच पिरियडमध्ये ह्या दादांच्या आईला कोरोनाची लागण झाली आणि त्यांचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आला. आणि त्या दादांचं काय झालं, रिपोर्ट असा पॉझिटिव्ह आल्यावर त्यांच्या मनामध्ये शंका येऊ लागली आणि त्यांचा स्वामींवरचा विश्वास हा कमी कमी व्हायला लागला. तर त्या दादांच्या आईचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आल्यावर त्यांना घरातल्या बाकीच्यांना सुद्धा टेस्ट करायला लावली आणि ती टेस्ट निगेटिव्ह येण्यासाठी त्यांनी स्वामींची सेवा अधिक अधिक पद्धतीने म्हणजे अधिक जास्त पटीने सुरुवात केली करण्यासाठी. एवढी सेवा करून सुद्धा त्या सगळ्या फॅमिलीचा रिपोर्ट हा पॉझिटिव्हच आला. आता यापुढे स्वामी सेवा करायची नाही असं त्या दादांनी ठरवलं. पण ह्या मागे स्वामींचीच एक लीला असेल हे आपल्याला सर्वसामान्यांना कळत नाही. त्या दादांना स्वामींची प्रचंड चीड येऊ लागली. ते स्वामींना अपशब्द बोलू लागले. पण त्या कालावधीमध्ये ह्यांचं कुटुंब सोडता जे आजूबाजूला त्यांच्या सोबत होते क्वारंटाईन, त्यांना खूप त्रास झाला, पण ह्यांना काहीसुद्धा त्रास झाला नाही आणि ह्यांना सात दिवसानंतर सुखरूप घरी सोडण्यात आले. स्वामी नेहमी आपल्या भक्तांना सुखरूपच ठेवतात. आणि आणि पुन्हा दादा आनंदाने सेवा सुरू केली दादांनी आणि हळूहळू स्वामी त्यांच्याकडून सेवा करून घ्यायला लागले. त्यानंतर दादांनी स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातले तीन अध्याय, तारक मंत्र, जपमाळ अशी बऱ्याच प्रकारच्या सेवा ते दादा करू लागले. तेव्हा दादांना खूप असा मोठा अनुभव स्वामींचा आला. एवढा अनुभव ह्या दादांना आला तर आपल्याला का नाही येणार? म्हणून सांगते की स्वामींची सेवा करा, आत्तापासून सुरुवात करा. तुम्ही अगदी आजपासून सुद्धा सुरुवात करू शकता. त्यासाठी काहीही जास्त खर्च वगैरे काहीही करायची गरज नसते. फक्त स्वामींची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करा. नसन तुम्हाला एवढं शक्य तर एखादा छान फोटो महाराजांचा आपल्या देवघरामध्ये ठेवा.
आणि रोज पूजा करा. आणि एक पुस्तक मिळतं, सॉरी एक ग्रंथ मिळतो स्वामींचा, स्वामी चरित्र सारामृत. हा ग्रंथ घेऊन या, जास्त महाग नाही. हा ग्रंथ फक्त एक्कावन्न रुपयाला मिळतो. हा ग्रंथ आणा आणि त्यातले फक्त रोजचे तीन अध्याय पठण करा. म्हणजे आज तीन जर पठण केले तर उद्या तुम्हाला चार, पाच, सहा अशा क्रमाने आपल्याला रोजचे तीन अध्याय पठण करायचे आहेत. फक्त एवढेच सगळे करता करविता महाराजच आहेत. तुम्ही फक्त मनापासून इच्छा ठेवा की मला हे करायचं आहे, सगळं स्वामी करून घेतात. फक्त एवढीच सेवा करा, सगळे करता करविता महाराजच आहेत. तुम्ही फक्त मनापासून इच्छा ठेवा की मला हे करायचं आहे, सगळं स्वामी करून घेतात. अगदी निर्विघ्नपणे जरी पारायण करायचं असलं तरीसुद्धा ते पूर्ण होतं.